श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. स्वामी महाराजांच्या चरणी माझी सेवा अर्पण करून सर्व स्वामी भक्तांना माझा नमस्कार. आजची आपली सुंदर अशी कथा आहे दत्त महाराजांच्या नामस्मरणाची ताकद. तर पाहूया. एका गावामध्ये एक श्रीमंत कुटुंब राहत होते. ते दोघेही नवरा बायको भरपूर दानधर्म करायचे, पण त्यांचा मुलगा देवधर्म काही करत नव्हता. लहान होता तेव्हा काही वाटलं नाही, पण जसजसा तो मोठा झाला तसे घरच्यांना चिंता पडू लागली की याचं पुढे कसे होणार, हा तर देवाचं काहीच करत नाही. एकदा गावात एक साधू येतात. त्यांना हे कुटुंबीय विनंती करतात, एकदा तरी त्याच्या मुखातून श्री गुरुदेव दत्त हे नाम येऊ द्या. साधू महाराज खूप वेळ विचार करून त्यांना म्हणतात, मी सांगेन तेव्हा त्याला माझ्याकडे घेऊन या, मी त्याच्याकडून दत्तगुरूंचे नाव वदवून घेईन. ठरलेल्या दिवशी ते कुटुंबीय त्या मुलाला घेऊन साधू महाराजांच्याकडे येतात. तेव्हा साधू महाराज मुलाला प्रश्न विचारतात, एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटलं तर काय होईल? मुलगा त्यांनाच उलट प्रश्न विचारतो, एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटलं तर काय होईल? मुलाच्या तोंडून दत्तगुरूंचे नाव आले हे बघून घरच्यांना आनंद होतो आणि ते निघून जातात. कालांतराने वयोमानाने त्या मुलाचे निधन होते आणि तो यमधर्मापुढे उभा राहतो. तेव्हा तो यमाला म्हणतो, तुम्हाला जी काही शिक्षा द्यायची आहे ती द्या, पण आधी माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. यम म्हणतो, विचार, काय आहे प्रश्न तुझा? मुलगा म्हणतो, एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटलं तर काय होतं? यम म्हणतो, मला दत्तगुरूंबद्दल माहिती आहे, पण एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटलं की काय होतं हे मला सांगता येणार नाही. याचं उत्तर आपण ब्रह्मदेवांकडे घेऊया. तर मुलगा म्हणतो, मी ब्रह्मदेवांकडे यायला तयार आहे, पण तुम्हाला माझ्या प्रश्नाचं उत्तर हे देता आलं नाही आणि त्यामुळे तुम्ही मला पालखीतून ब्रह्मदेवांकडे घेऊन जायचं आणि त्या पालखीचे भोई हे तुम्ही होणार. यमदेव तयार होतात. ते दोघे ब्रह्मदेवांकडे जातात. ब्रह्मदेवांपुढे सुद्धा तो मुलगा हाच प्रश्न विचारतो. तेव्हा ब्रह्मदेवही म्हणतात, मलाही या प्रश्नाचं उत्तर हे सांगता येणार नाही. या प्रश्नाचं उत्तर आपण भगवान विष्णूंकडे जाऊन घेऊया. सर्वजण भगवान विष्णूंकडे जातात. भगवान विष्णूंनाही तो मुलगा हाच प्रश्न विचारतो. त्यावर भगवान विष्णू म्हणतात, मलाही या प्रश्नाचं अचूक उत्तर हे सांगता येणार नाही. याचं उत्तर आपल्याला भगवान शिवशंकर आपल्याला सांगतील. म्हणून ते सर्वजण भगवान शंकरांकडे जातात. शंकरसुद्धा अतिशय विचारपूर्वक सांगतात की मलाही या प्रश्नाचं उत्तर अचूक असं सांगता येत नाही आहे, याचं उत्तर आपल्याला फक्त दत्त महाराजच देऊ शकतील. तर सर्वजण दत्त महाराजांच्याकडे जातात. तेव्हा तो मुलगा महाराजांना हाच प्रश्न विचारतो. तेव्हा दत्त महाराज हसून म्हणतात, तू आयुष्यभर बेचैन राहिलास आणि नकळतपणे कित्येक वेळा तरी तू माझं नाव घेतलंस. त्याने काय होतं हे तुला बघायचे असेल तर बघ. तू नाम घेत राहिलास आणि म्हणून प्रत्यक्ष यम, ब्रह्म, विष्णू, शिव, शंकर हे तुला जन्ममरणाच्या फेऱ्यातून काढून माझ्या पायापाशी घेऊन आले आणि तू या सगळ्यातून मुक्त कायम माझ्या चरणाजवळ राहशील. दत्त महाराजांनी त्या मुलाला त्याच्या पडलेल्या प्रश्नाचं उत्तर दिलं. आपल्यालाही नक्कीच त्या प्रश्नाचं उत्तर समजलं असेल की दत्त महाराजांच्या नामस्मरणाची ताकद काय आहे. त्यामुळे आपणही दत्त महाराजांचे स्मरण करावे. श्री गुरु.